हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आजचा दिवस खूप खास आहे, कारण मी माझा पहिला मराठी ब्लॉग सुरू करत आहे.
तुम्ही टाका.
आज माझा पहिला ब्लॉग आहे. श्री गणेशाला नमन करून मी व्हिडिओला सुरुवात करीत आहे. आपल्याकडे गणपती बाप्पाला वंदन करून प्रत्येक कार्याची सुरुवात करीत असतो. ब्लॉगिंग म्हणजे केवळ लेखन नाही, तर आपल्या विचारांना, अनुभवांना आणि भावना जगासमोर मांडण्याची संधी आहे. मला खूप आनंद होतोय, कारण मी माझ्या भाषेत ब्लॉग करत आहे. सुरुवात ब्लॉग सुरुवात करण्यासाठी मी एक विषय निवडत आहे आणि या मजेशीर क्षणांचे वर्णन करणार आहे. ब्लॉग लेखनामुळे मला केवळ माझ्या विचारांना व्यक्त करण्याची संधीच मिळणार नाही, तर मी इतरांशी संवाद सा साधण्यासाठीही एक व्यासपीठ मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील सर्वात मोठे हॉस्पिटल दाखवणार आहे.
समोर शेजारी दिसतोय मी. संभाजी महाराज चौक तांदुळवाडी.
बारामतीतून एम I D C चौक चौकात आल्यानंतर रिलायन्स मॉलच्या रिलायन्स मॉलला सुभद्रा मॉल म्हणतात. सुभद्रा मॉलच्या पाठीमागून सरळ रोड येतो. पुढे सरळ आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर तांदूळवाडी चौक आहे. या चौकाच्या समोरच हे हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलचे नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय विद्यालय वैद्यकीय महाविद्यालय, बारामती. ज्यांना कोणाला दवाखान्यात यायचं असेल त्यांनी येऊ शकता. या हॉस्पिटलमध्ये सर्व आजारांवर मोफत उपचार केले जातात. हे आहे हॉस्पिटल. तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना मला खूप महत्त्वाच्या आहेत. चला, आपल्या मराठी ब्लॉगिंगच्या या अद्भुत प्रवासात एकत्र जाऊया. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा एकदा पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तर व्हिडिओला इथंच शेवट करत आहे.